त्यावेळी जास्त निघाल टन.
आता किती निघन तुम्हाला काय वाटतं?
आता माझ्या हिशोबाप्रमाणे म्हटलं तर एक टनाच्या पुढं निघायला पाहिजे.
एक टनाच्या पुढं माल निघायला पाहिजे.
पुढं हां निघायला पाहिजे.
सेटिंग चालू आहे इकडं, बरोबर आहे.
हां.
आणि दुसरा मुद्दा, खालपर्यंत खालूचा माल बघा तुम्ही, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
असे बाई कोणतंही झाड बघा तुम्ही,
की सव्वा ते दीड किलोच्या दरम्यान असेल.
एक दीड दोन दोन किलो पण साईज आहे.
हां, मग जास्त हायेस्ट दोनपर्यंत जाणार, ॲव्हरेज सव्वा ते दीडचा भराल, सव्वापर्यंत.
हां, दीडचा भरेल, बरोबर आहे.
हां, आणि त्याच्यानंतरचा गॅप दिल्यानंतर जवळजवळ पंधरा तीन आठवड्यातून एक स्प्रे घेतलेला आहे.
साहेब नमस्कार, तुमचा नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार. सदाशिव सपकाळ, गाव विटा, जिल्हा सांगली.
अच्छा, आता आपण आपला हा एक पपईचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
टोटल साहेब हे क्षेत्र किती सगळं?
हे दोन एकर क्षेत्र आहे.
टोटल जर आपण बघितलं आज हे टोटल दोन एकर क्षेत्र आहे आपलं सगळं, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याची तुम्ही लागण कधी केली प्लॉटची?
अं, आठ डिसेंबरचे.
आठ डिसेंबर.
डिसेंबर. हम्म.
आज साधारणतः किती महिने झालेत?
जुलै, साधारण पावणे आठ महिने झालेत म्हणायचं.
पावणे आठ महिने झाले प्लॉटला आज लागण करून.
हम्म, हम्म, हम्म.
काय वाटतं तुम्हाला, ग्रोथ कशी आहे प्लॉटची, डेव्हलपमेंट कशी आहे, किंवा मग सेटिंग ह्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगलं आहे, सेटिंग वगैरे चांगलं आहे, ग्रोथ चांगली आहे.
हां, बरं. आज आठ महिन्याच्या मानाने जो माल लागला आपला
हो. आणि पावसाच्या अतिपावसामुळं जे नुकसान होते त्या हिशोबानं म्हटलं तर आपण कव्हरमध्ये आहे, चांगलं आहे. बरोबर.
पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे,
ढगाळ वातावरणामुळं अं, एकदम मंद त्याचं चाल असणार आहे त्यावेळी.
बरोबर आहे. पण तरी पण आज एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये प्लॉटचे ज्या प्लॉटची जी आपण परिस्थिती बघितली पण जबरदस्त आहे.
हां हां, त्यात आपण चांगलं आहे. हां हां इ- हां
आज जे बघा बा इकडं वरून लागलेली माल आहे बघा, वर पूर्ण माल लागलेला आहे बा, सेटिंग चालू आहे इकडं, बरोबर आहे.
हां इतर हां हां
आणि दुसरा मुद्दा, खालपर्यंत खालूचा माल बघा तुम्ही, बरोबर आहे.
हम्म, हम्म,
असं बाई कोणतंही झाड बघा तुम्ही, असं नाही का हेच झाड बघा, कोणते झाड बघा तुम्ही, सेटिंग जबरदस्त आहे.
हम्म, हम्म,
आणि साईज बघा तुम्ही आता मालाची, सरासरी किती साईज असेल प्लॉटची?
हम्म. हे असेल की सव्वा ते दीड किलोच्या दरम्यान असेल.
एक दीड दोन दोन किलो पण साईज आहे.
हां, मग जास्त हायेस्ट दोनपर्यंत जाणार, ॲव्हरेज सव्वा ते दीडचा भराल, सव्वापर्यंत.
हां, दीडचा भरेल, बरोबर आहे.
हां,
याला तुम्ही काय काय ट्रीटमेंट केली म्हणजे?
एस बी टीचे किशोर सरांच्यामुळं जेवढं काय त्यांना सांगता येईल तेवढं सांगितलं आहे त्यांनी आणि त्या हिशोबानं मी केलेलं आहे.
हम्म. अच्छा,
स्प्रे पण बाकीचे इतर काही जास्त घेतलेले नाही.
म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये,
हा, कमीत कमी खर्चामध्ये जेवढं बसेल तेवढं केलेलं आहे.
बरोबर आहे. याची लागण करायच्या वेळेस तुम्ही याला कृषीधन वगैरे भरलं होतं, या ना पुन्हा.
वा भरलेलं.
हां,
हां, लागण करायच्या वेळी बी भरलेलं आणि अं, त्याच्यानंतर एक दोन अडीच महिन्यानं पुन्हा एक वेळ भरलेलं.
पुन्हा एक वेळा भरलेलं आहे, त्याचा आज फायदा दिसतोय तुम्हाला.
हं. हां
म्हणजे सगळे झाडं एक वन टाईम वर गेलेले आणि वन टाईम सेटिंग झालेली आहे प्लॉटच्या आज.
हां हां.
हे बघा इकडे बघा तुम्ही आता, आणि साहेब साहेब क्वालिटी बघा तुम्ही आज मालाची, हे बघा सो चारही बाजून झाडाला माल लागलेला आहे.
हं, हं.
पार शेंड्यापर्यंत. तुम्ही आता याला क्रॉप वगैरे डेव्हलपमेंटला फवारलेलं होतं, तुम्हाला मगाशी बोलले.
हां, फवारलेला आहे. हां,
त्यानंतर अजून सॉईल किती वेळा सोडले सॉईल बुस्टर?
सॉईल बुस्टर मला वाटतं एक का दोन कॅनस काहीतरी सोडलेलं आहे.
वीस लिटर झाले आतापर्यंत एवढ्या प्लॉटला.
हां, वीस वीस लिटरचं. हां, एवढं.
त्याचा आज परिणाम दिसतोय, म्हणजे पूर्ण प्लॉट स्टेबल आहे आजच्या एवढ्या विकट परिस्थितीसुद्धा.
हां, हा अनुभव आहे.
आणि
आता हा मी शेतकरी सुद्धा आहे, पहिल्यांदा पिकात आहे आणि हा मला अनुभव घ्यायचा आहे.
बरं, पण मग आज जे तुम्ही अनुभव घेतलाय याबद्दल काय वाटतं मला?
नाही, समाधानी आहे. ज्यावेळी पूर्वी यात कलिंगड होतं मधल्या बेडमध्ये, मध्ये कलिंगड होतं, हां, तर त्यावेळी रोपं लहान होती, त्या कलिंगड्याबरोबर याला स्प्रे झालेत पपईला पहिले दोन महिने, आणि त्याच्यानंतरचा गॅप दिल्यानंतर जवळजवळ पंधरा तीन आठवड्यातून एक स्प्रे घेतलेला आहे.
म्हणजे अशा कलिंगड मधल्या जागेत. हां, बर बर फक्त
हां, मग साधारण आता कलिंगड गेल्यापासून तीन ते चार स्प्रे झाला असतील याला.
चार स्प्रे झाले असतील, बाकी जास्त याला स्प्रे नाही आहे.
हां हां, नाही आहे.
म्हणजे कमी स्प्रे, कमी खतं, सगळ्या गोष्टी एकदम मापात करून सुद्धा आज प्लॉट चांगला आलाय.
हां हां, कमी खर्च. हां हां हां, कमीत कमी खर्चातच काढायचा आहे, चाललेला आहे.
बरोबर आहे की डी आर बुस्टर जे प्रॉडक्ट आहे,
हां, दोन स्प्रे त्याचे डी आर बुस्टरचे मी घेतलेले आहे त्याच्यात, दहा पंधरा दहा पंधरा.
हां, काय तुम्हाला फरक वाटला प्लॉटमध्ये
नाही, पानं चांगली राहतात आणि बुरशीचं प्रमाण कमी होतं आहे.
त्यांनी डी आर बुस्टरनी? कारण ते पूर्ण आपलं बॅक्टेरियल प्रॉडक्ट आहे, पूर्ण प्युअर ऑर्गॅनिकमधलं, बरोबर आहे.
बॅक्टेरियल.
त्याचा फायदा जे तुम्ही स्प्रे घातल्यामुळे दिसतोय आज बऱ्यापैकी पाणी स्टेबल आहे आज प्लॉटमध्ये, कुठेही डॅमेज वगैरे झालेलं नाही. तुमच्या तोडे किती झाले आतापर्यंत?
आता एक तोडा झालाय, आता मंगळवारी दुसरा तोडा येईल.
किती निघाले मागच्या तोड्याला तुमचा माल?
प सुरुवातीच्या तोड्याला एक चारशे किलो निघला आहे.
चारशे किलो निघालाय. आणि आता जो नवीन आता तोडायला माल आहे, आता जास्त तोडायला हार्वेस्टिंगला, आता किती निघाल तुम्हाला काय वाटतं?
हां हां, आता यावेळी जास्त निघेल टन. आता माझ्या हिशोबाप्रमाणे म्हटलं तर एक टनाच्या पुढं निघायला पाहिजे, पुढं हां निघायला पाहिजे.
एक टनाच्या पुढं माल निघायला पाहिजे. म्हणजे हे सगळ्या श्रेय तुम्ही कोणाला देऊ शकता बाबा?
हे किशोर सरांना श्रेय मिळणार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे चाललेलं आहे.
अच्छा, म्हणजे आणि त्याबरोबर एस बी टी सुद्धा.
एस बी टी, ते एस बी टीचे डीलर आहेत ते.
ओके, ते असंच करा सर, मार्गदर्शन करता इथं.
हां, ते मार्गदर्शन करते तर आम्ही त्या हिशोबाने करतो.
त्यांचं शॉप कुठं आहे?
त्यांचं खानापूर रोडला श्रेयस भवनच्या समोर आहे.
श्रेयस भवनच्या समोर आहे. काय काही शेतकरी वापरताय, काहींना वापरायचं, पण ते मनस्थिती त्यांचे ते हे होत नाही, मनस्थिती होत नाही तयार. त्या तुमची काय माहिती देऊ शकता तुम्ही, काय सांगू शकता, संदेश काय देऊ शकता एस बी टी बद्दल?
त्यांनी एखाद्या कृषी सल्लागार म्हणण्यापेक्षा जे एस बी टीचे डीलर आहेत, म्हणजे त्यातली पूर्ण ज्यांना जाणकार आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या सल्ल्यानुसार चाललं तर फायदाच होईल,
शंभर टक्के आपला झाला दिसतो.
शंभर टक्के फायदा आपला झालेलाच आहे.
ओके, ठीक आहे. तुमचे एक साहेब नंबर सांगता, फोन नंबर?
सत्त्याण्णव पासष्ट चार डबल झिरो आठशे एकोणसत्तर.
ओके, धन्यवाद सर.
नमस्कार.